गणरायाची आख्यायिका तसं कधी बघितलं गेलं आपण तर जो चंद्रासूर नावाचा राक्षस होता त्याचं ह्या भूतलावरती खूप मोठं अत्याचार असं चाललेलं होतं आणि ती प्रार्थना श्री गणरायाचरणी बऱ्याचशा भाविक भक्तांनी केलेली होती. आणि इथं अशी गणरायाला विनंती केली की बाबा ह्या चंद्रासुराचा काहीतरी बंदोबस्त करा, आमचं राहणं मुश्किल झालेलं आहे. त्यामुळं गणरायांनी त्याला इथं बोलवून या भूमीमध्येच युद्ध केलेलं आहे. गणरायाचं आणि चंद्रासुराचं युद्ध या ठिकाणी झाल्यामुळं चंद्रासूर इथं मारल्या गेलेला आहे. मारल्या जाताच्या पहिले चंद्रासुरांनी गणरायाला एक वरदान मागितलं होतं की बाबा मी तुम्हाला शरण येतोय, पण त्याच्यासाठी मला वरदान असं द्या की तुमच्या पहिले माझं दर्शन झालेलं आहे. आपण या मूर्तीजवळच बघतो आहे की सर्वप्रथम पायरीला श्री चंद्रासुराची मूर्ती आहे आणि त्यानंतर श सिंदुरात्मक ganpati दिसत आहे आपल्याला. या आख्यायिकानुसारच या गावाला प्रसिद्धी आलेली आहे.
शेंदूरवादा असं का पडलं, इथून जर सुरुवात करायची ठरली तर पूर्वी गणेश पुराणामध्ये एक वर्णन आहे, शेंद्रासूर नावाचा दैत्य. भगवान शिवाच्या कृपाआशीर्वादाने तो शेंद्रासूर नावाचा दैत्य खूप मातला होता. पृथ्वीवर कुठेही धार्मिक कृत्य तो होऊ देईना, म्हणून ganpati बाप्पाने शेंद्रासुराचा वध या शेंदूरवादा या गावी केला, म्हणून याचं नाव शेंदूरवधा असं पडलं. पुढे कालांतराने त्याचा अपभ्रंश म्हणून शेंदूरवादा असं या गावाचं नाव पडलं. हा तर आहे गणेश भक्ताचा इथे येण्याचं आगमन. त्यानंतर ही ganpati बाप्पाची जी मूर्ती आहे, ह्या मूर्तीला स्वतः ब्रह्मदेवाने स्थापन केलं आहे. तुम्ही पाहू शकता या मंदिराला आठ दरवाजे आहे, जो अष्टदिशेचं दिक अष्टदिक्पाळाचं प्रतिनिधित्व करतो असा ganpati bappa आहे.